मायभूमी न्यूज, आवाज सर्वसामान्यांचा.
परिसरातील रुग्णांना नवसंजीवनी देणाऱ्या तसेच जिल्ह्यात एक नंबर म्हणून नावारूपाला आलेल्या कातरखटाव प्राथमिक आरोग्य केंद्रात वर्षभरापासून कायमस्वरूपी डॉक्टर मिळावा. आरोग्य केंद्राच्या आवाराची दयनीय अवस्था झाली आहे. कर्मचाऱ्यांच्या राहत्या निवासस्थानाची पडझड होऊन अत्यंत दुर्दशा झाली आहे. त्यामुळे प्रशासन हो जरा इकडे लक्ष देता का हो, असे निवेदन कातरखटाव शेतकरी संघटनेने तालुका वैद्यकीय अधिकारी युनुस शेख यांना दिले आहे. या कातरखटाव प्राथमिक आरोग्य केंद्राकडे सर्वसामान्यांचा दवाखाना म्हणून ओळखले जात आहे. जिल्ह्यात नावलौकिकाला आलेल्या या दवाखान्यात अनेक अधिकारी डॉक्टरांनी नियमानुसार चांगल्या पद्धतीने कामकाज करून सेवानिवृत्त झाले आहेत. त्या डॉक्टरांचे फार मोठं या आरोग्य केंद्राला योगदान आहे. अशा या आरोग्य केंद्राला एकेकाळी रुग्णांना आधारवड व चांगली सेवा देणारे सातारा जिल्ह्यातील कातरखटाव प्राथमिक आरोग्य केंद्र म्हणून होती. परंतु आज मितीला दवाखाना एवढा भकास का, असा प्रश्न निर्माण होत आहे. पाठीमागे तीन महिन्यांपूर्वी महिला डॉक्टरांनी राहण्याची गैरसोय असल्याने राजीनामा देऊन निघून गेले आहेत. त्यांची कर्मचारी दवाखाना सांभाळताना दमछाक होत होती. आरोग्य केंद्राच्या कर्मचारी निवासस्थानाची मोटर घराची संरक्षक भिंतीची बिकट अवस्था झाली आहे. याकडे आरोग्य खाते, प्रशासन, लोकप्रतिनिधीचे चांगलेच दुर्लक्ष झाले आहे. खेड्यापाड्यातील पंधरा गावांना, वाड्या वस्त्यांना, नागरिकांना आरोग्य सेवेचा लाभ मिळावा यासाठी प्राथमिक आरोग्य केंद्र उभारण्यात आले आहे. गोरगरीब रुग्णांना सेवेबरोबरच प्रसूती, कुटुंब नियोजन, शस्त्रक्रिया, रक्त तपासणी इत्यादी सेवा दिली जाते. अशातच कर्मचारी निवासस्थानाची दुर्दशा झाल्याने चोवीस तास कर्मचारी इथे कसे राहणार आणि कसली सेवा देणार असा प्रश्न निर्माण होत आहे. इमारतीच्या पाठीमागील कर्मचाऱ्यांसाठी बांधण्यात आलेल्या चार निवासस्थानाची मोठी पडझड होऊन दुर्दशा झाली आहे. काही महिन्यांपूर्वी एक महिला कर्मचारी कशीबशी राहत होती, परंतु आता इथे कोणी सुद्धा राहत नाही. मोठा पाऊस झाला की भिंती ओल्या होत असून वरचा स्लॅब पाझरत आहे. इमारतीच्या खोल्या जीर्ण झाल्या आहेत. खिडक्यांच्या काचा तुटल्या फुटल्या आहेत. कर्मचारी या निवासस्थानात न राहता दुसरीकडे राहत आहेत. बोंबाळे, एनकुड, पळसगाव, येरळवाडी, पिंपरी अशी कातरखटाव प्राथमिक आरोग्य केंद्राला पाच उपकेंद्र आहेत. त्या ठिकाणी आरोग्य सेवक सेविका काम पाहत आहेत. त्यामुळे आरोग्य केंद्रातील कर्मचारी निवासस्थानाची पुनरुज्जीवन डागडुजी लवकरात लवकर करणे गरजेचं असून प्रशासन, लोकप्रतिनिधी हो जरा कातरखटाव प्राथमिक आरोग्य केंद्रांकडे लक्ष देता का हो, अशी म्हणण्याची वेळ आली आहे. दरम्यान आरोग्य केंद्राच्या डागडुजीसाठी दोन वर्ष झाली, नव्वद लाख रुपये कागदावरच आहेत. आता दुसरा प्रस्ताव नवीन इमारत बांधण्याचा पाठवण्यात आला आहे. आता नवीन इमारतीचे बांधकाम कधी चालू होणार, कर्मचाऱ्यांच्या रूम कधी होणार, डागडुजी कधी होणार याची वाट पाहावी लागणार आहे.
आता अ, आपल्या दवाखान्याचे भरपूर पडझड झालेली आहे. आता काय म्हणजे अ, कामाच्या संदर्भात?
काय स्टे इस्टिमेट वगैरे?
सातारला एस्टिमेट वगैरे ते निर्लेखनाचा प्रस्ताव पाठवण्याचा सूचना दिल्या होत्या.
हां.
त्याप्रमाणे आपण आपल्या पी एस सीकडून हां जिल्हा परिषद बांधकाम उपविभाग वडूज हां त्यांना प्रस्ताव दिलेला आहे.
हां.
हां त्या प्रस्तावावर त्यांच्याकडून तो प्रस्ताव झेड पीकडं सी ओ मॅडमकडे जाणार आणि तिथून ती मंजुरी मिळणार. स्ट्रक्चरल ऑडिट झालेलं आहे. त्या ऑडिटमध्ये बांधकाम विभागाच्या त म्हणण्यानुसार इमारत ना म्हणजे वापरण्यास योग्य नाही.
बरे, कधी काम सुरू होईल वगैरे?
आता ते मंजुरी झाल्याशिवाय नाही. मंजुरी ज्यावेळी होईल त्यावेळी.
आता ते मागच्या एक वर्षापासून तुम्ही मला ते स्टेटमेंट दाखवलं, काहीतरी जवळजवळ नव्वद लाख रुपये मंजूर आहेत.
हो हो नाही नाही ते स्टेटमेंट दाखवलं म्हणजे ते मंजूर म्हणजे आपल्या आपल्या कातरखटाव पी ई सीला ते रक्कम मंजूर झाली होती.
हां.
परंतु बांधकाम ज्यावेळी ते काम चालू करायचं होतं त्यावेळी बांधकाम विभागाच्या अधिकाऱ्यांनी म्हणजे त्यांचे कार्यकारी अभियंता आहिरे साहेब हां त्यांनी स्वतः येऊन व्हिजिट दिली होती.
हं.
त्यांनी सूचना दिल्यानंतर स्ट्रक्चरल ऑडिट पहिल्यांदा करून घ्या म्हणून सांगितलं. त्याप्रमाणे बांधकाम विभागाकडून स्ट्रक्चरल ऑडिट करून घेतलं. हां त्याच्यामध्ये त्यांना इमारत वापरण्यास योग्य नाही असं रिपोर्ट आहे. हां त्यामुळे निर्लेखनाचा प्रस्ताव पाठवा म्हणून सूचना दिल्या होत्या. त्याप्रमाणे आपल्या पी एच सीकडून तो निर्लेखनाचा प्रस्ताव बांधकाम विभाग वडूजला गेलेला आहे.
अच्छा, परमनंट डॉक्टर वगैरे कधी भेटतील आपल्या इथं परमनंट?
आहेत ना दोन डॉक्टर तद तदर्थ एम आहेत ना.
आता साहेब, आता माने साहेब टेम्परवरी आता असं काहीतरी.
नाही नाही दोन तदर्थ डॉक्टर आहेत ना, दोन्ही तदर्थ डॉक्टर आहेत.
नाही, दोघंजण आहेत ते इथंच काम दोन डॉक्टर आता आले.
अच्छा, एम बी बी एस आहेत का असे?
आले. हो, एम बी बी एस आहेत. Kanure sir M B B S आहेत
एम बी बी एस आहेत.
अच्छा, मग ते म्हणजे ट्रेनिंगला आहेत की परमनंट आहेत ते?
आणि मॅडम
नाही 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 डॉक्टर म्हणून आहेत, मेडिकल ऑफिसर म्हणूनच आहेत ते.
त्यांची ऑर्डर एम ओ म्हणूनच ऑर्डर.
मेडिकल ऑफिसर म्हणून.
हां ट्रेनिंगला जे आहेत ते दो दोघंजण ते दुसरे आहेत, ते दोन अतिरिक्त आहेत.
ते वेगळं, ते वेगळं अतिरिक्त.
हां ते तीन महिन्याच्या ट्रेनिंगसाठी आहेत आणि हे दोन परमनंट डॉक्टर आहेत.
आता परमनंट डॉक्टर तुम्ही म्हणता कॅम्पसमध्ये राहतात का? त्यांना रूम वगैरे व्यवस्थित आहेत?
हो हो, आहे.
हो मुख्य.
इथंच राहतात.
बरं, आता कातरखटाव प्राथमिक आरोग्य केंद्रात तुम्ही आता निवेदन दिलं आहे शेतकरी संघटनेतर्फे, काय म्हणजे काय म्हणजे काय विषय आहे तुमचे?
बऱ्याच दिवसापासून एक अ, कातरखटाव आरोग्य केंद्राकडं एक अ, सर्वसामान्यांचा एक दवाखाना म्हणून बघितलं जातं.
हां. अच्छा.
या दवाखान्यात खूप मोठे म्हणजे अ, जुने खूप असे लोक आहेत, डॉक्टर लोक, की त्यांचं खूप ह्या अ, दवाखान्यातून नाव झालं आहे.
हां.
उदाहरणार्थ मोहिते डॉक्टर असतील किंवा आत्ता ज्या नवीन मॅडम आल्या त्या झरे मॅडम असतील, असे बरेच डॉक्टर आहेत की त्या डॉक्टरांचं ह्या आपल्या कातरखटावच्या आरोग्य केंद्रामध्ये नाव आहे.
हां. अच्छा.
परंतु बरेच दिवसापासूनचा एक विषय आहे की अगदी आपल्या कातरखटावचे सरपंच मॅडमने सुद्धा बऱ्याच वेळा याचा पाठपुरावा केला आहे की आपल्या कातरखटाव आरोग्य केंद्राला परमनंट डॉक्टर पाहिजेत म्हणून.
अच्छा.
तर त्या गोष्टीसाठी आज अ, या ठिकाणी आम्हाला थोडं समजलं की शेख साहेबांची मीटिंग आहे म्हणून.
हां.
तर त्या मीटिंगमध्ये आम्ही अ, कातरखटाव स्वाभिमानी शेतकरी संघटना अ, व तालुक्याच्या संघटनेच्या वतीने कोर कमिटी सदस्य अविनाश बागल व मी तालुका अध्यक्ष पक्षाचा या नात्यानं आज आम्ही या ठिकाणी आरोग्य केंद्रामध्ये येऊन शेख साहेबांना एक निवेदन दिले की तुम्ही लवकरात लवकर या ठिकाणी परमनंट डॉक्टरांची व्यवस्था करा. कारण की बरेच या भागातील सर्व शेतकरी लोक आहेत की आज त्यांची परिस्थिती नसताना सुद्धा ते शेतकरी लोक आज या सरकारी दवाखान्याकडे खूप आशेने बघतात. आज डेंग्यूसारखे रोग पसरलेत तर या दवाखान्यात सगळ्या सुविधा आहेत, त्या सुविधांचं लोक येतात. आज शंभर दीडशे दोनशे पर्यंत ओ पी डी गेलेले आहेत. तर इथं परमनंट डॉक्टर असतील तर अजून शेतकऱ्यांची व ग्रामस्थांची कुठली गैरसोय होणार नाही. त्यासाठी आम्ही निवेदन दिलं आहे आज की तुम्ही लवकरात लवकर परमनंट डॉक्टर द्या म्हणून, अन्यथा आम्ही एक ऑक्टोबरला आंदोलनाचा इशारा दिला आहे.
हे परमनंट डॉक्टर शेख साहेब म्हणतात परमनंट डॉक्टर हे आत्ता आले एक एक महिना दीड महिना झाले, पण ह्याच्या अगोदर इथं कॅम्पसमध्ये रूम you डॉक्टरांना राहण्यासाठी रूम नाही आहेत.
हो बरोबर.
त्यामुळे काय काय मॅडम लोकांनी, झरे मॅडम म्हणा, अशा लोकांनी दवाखाना सोडून गेलेत. त्याच्यावर काय बोलाल तुम्ही?
त्याच्यावर आम्ही एकच सांगू की आम्ही आत्ता सुद्धा शेख साहेबांना बोललोय की दवाखान्याची अवस्था किंवा ज्या डॉक्टरांना राहण्याच्या ज्या क्वार्टर्स आहेत त्यांची अवस्था खूप बिकट आहे की पाऊस आला तर म्हणजे जिथं डॉक्टर लोक राहत आहेत तिथं पाणी गळणं किंवा खाली पूर्ण फरशी खराब, अशा बऱ्याच गोष्टी आहेत की या अधिकाऱ्यांच्या सुद्धा गैरसोय होते. त्या गैरसोयी बद्दल सुद्धा आम्ही एकच संघटना बोलू की आम्ही म्हणजे शेतकरी संघटना म्हणजे असं आहे की जर समजा आमच्या कुठल्याही मागणीला जर तुम्ही पूर्णत्वास नेलं नाही तर आम्ही टाळं ठोकण्यापर्यंत जातो. जेवढं आम्ही शांत आहे तेवढं म्हणजे रागीट पण आहे. एवढंच आम्हाला यातून सांगायचं आहे की तुम्ही दवाखान्याची अवस्था आणि क्वार्टरची अवस्था लवकरात लवकर पहा. शेख साहेबांच्या म्हणण्यात आलं आहे की याचा आम्ही पाठपुरावा केला आहे, बांधकाम विभागानं आणि शासनानं याच्याकडं ताबडतोब पाहावं आणि इमारतीची दुरुस्ती आणि पूर्ण इमारत आणि क्वार्टर यांची दुरुस्ती बघून काय तो बंदोबस्त लवकरात लवकर करावा.
पाठीमागे बी कर्मचारी राहत होते, आता कोणी राहत नाही पडझड झाल्यामुळे.
न म्हणजे पडझड म्हणजे लोकांना त्या त्या कर्मचाऱ्यांना भीती वाटते की ही इमारत कधी पडेल हे सांगू शकत नाही, बिकट अवस्था आहे.
अवस्था अवस्था बिकट झालेली आहे.
त्यामुळे लवकरात लवकर शासनाने याचं गांभीर्याने घ्यावं ही विनंती आहे आमची.
आपल्या परिसरातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी मायभूमी न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.